महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग ते कुरुल चौल नाका दरम्यानचा मुख्य रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत असून या मार्गावर मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे नागरिकांना रोजच्या प्रवासात गंभीर अडचणींना सामोरं जावं लागतंय. या रस्त्याचा वापर शाळकरी विद्यार्थी, कामगार, रुग्णवाहिका, एस टी बस आणि खासगी वाहनांनी मोठ्या प्रमाणावर होतो. मात्र सध्या खड्ड्यांमुळे प्रवास करताना अपघाताची भीती कायम असते. अनेक दुचाकी स्वारांना घसरून दुखापती झाल्याच्या घटना घडल्या असून रुग्ण आणि वयोवृद्ध व्यक्तींना रुग्णालयात पोहोचवणे देखील धोकादायक ठरते आहे. स्थानिक नागरिकांच्या मते प्रशासनाने वेळोवेळी तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. रस्त्याची डागडुजी त्वरित न केल्यास नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर संबंधित प्रशासनानं आठ दिवसांच्या आत खड्ड्यांची तातडीनं डागडुजी करून रस्त्याची योग्य दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा होणाऱ्या संभाव्य अपघातास आणि नागरी संतापाला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होतोय. नागरिकांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा या मार्गावरून होणारी वाहतूक आणि जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.